आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा नगर परिषद निवडणूक प्रचाराची रणधुमाळी. आमच्याकडे शेतात खत, गावात पत व घरात एकमत आहे. संतोष खेतमाळीस यांची विरोधकावर जहरी टीका. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर परिषद ऐन थंडीच्या महिन्यात येऊन सुद्धा राजकीय वातावरण प्रचंड तापू लागलं आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार घरोघरी जाऊन संपूर्ण प्रभाग पिंजून काढत आहेत. मतदार यांच्या मनातील सर्वसामान्य घरातील उमेदवार महाविकास आघाडीनं दिल्यानं मतदार राजा खुश असल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये संपर्क सुरू असताना मतदारांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
माझं ज्ञानदेव शंकर बोरुडे, माझं वय त्र्याहत्तर आहे. आजपर्यंत नगरपालिकेत नारळ लय फुटले, पण अजून काही शहराचा विकास झालेला नाही. अजून वाड्या वस्त्याचे रस्ते नीट नाहीत, सगळी खड्डेच आहेत रस्त्याने. आणि लाईटीचा प्रश्न, आमचा लाईट नाही आम्हाला.
मी जिजाऊ जगताप, वार्ड क्रमांक नऊ आणि इथं आम्हाला नगरपालिकेच्या कसल्याही सुविधा आतापर्यंत मिळालेल्या नाहीत. आता इकून तिकून कसं रस्ता झालाय, तो पण कच्चा झालाय आणि लाईटचा प्रॉब्लेम आहे. पाणी नगरपालिकेचं आम्हाला नाही. सरकारी म्हणजे काही नगरपालिकेला काही सुविधा आतापर्यंत काही मिळालेल्या नाही. आमच्यापर्यंत ती आलीच नाही. काय चाळीस पन्नास कोटीची कुठं गेली आणि काय झाली, काय त्याचा तपासच नाही. पण निर्णय योग्यच देणार आम्ही.
महाविकास आघाडीचे उमेदवार संतोष खेतमाळीस व शांताराम पोटे यांनी वार्ड प्रभागामध्ये असलेले प्रश्न सोडवण्यासंदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
श्रीगोंदा शहरात तीस पस्तीस वर्ष झालं पालिका आलेली. तेव्हापासून लोकांनी सत्तेत अनेक पक्ष आले, त्यात बरेच काळ भाजप सत्तेवर राहिलं.
त्याच्यानंतर जी लोकांना तीस वर्ष उणीव जी भासली शहरात, फक्त आकडे मोठाले सांगतात कागदाव, तेहतीस कोटी, एक्कावन्न कोटी, आता पन्नास कोटीची पाणी योजना आली, पण एकाही वाडी वस्ती कुठं नळ नाही, पाणी नाही. मध्ये मध्ये म्हणले तेहतीस कोटी रस्त्याला आले. तेहतीस कोटी जर रस्त्याला श्रीगोंदा शहरात आले असतील तर श्री श्रीगोंदा शहराचं जे कार्यक्षेत्र आहे म्हणजे फक्त शहरापुरतं मर्यादित, तर ती थोडं आहे, म्हणजे असं काही लई नाही. मग तेवढ्यात जर तेहतीस कोटी जर आले तर तेहतीस कोटी गेले कुठं? ती फक्त का कागदावरच आहेत. आता पारगाव रोडला जर बघितलं नायरा पेट्रोल पंप, तर त्याच्या समोर जर बघितलं तर जवळजवळ दहा ते बारा वर्षापासून ती खड्डे तसेच आहेत. अनेक वेळा नारळ फोडले, खड्डे बुजले, खड्डे भरले, पण ती समस्या काही मिटत नाही. शनी चौकातलं श्रीगोंदा शहराचं नाक आहे शनी चौक, तिथं जर बघितलं तर दहा दहा वर्षापासून शनीच्या चौकात धुळीचं साम्राज्य आहे, अजिबात धूळ कुठं कमी नाही झाली. आणि मग श्रीगोंदा शहर असेल, आता अकरा वार्ड आहेत, अकरा वार्ड आणि श्रीगोंदा शहर ही जर आपण ह्याची जर कल्पना केली तर प्रत्येक माणसाला आता संधी आलेली आहे आणि ती संधी जी आलेली आहे ती महाविकास आघाडीच्या माध्यमातून आलेली आहे. आणि भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, तर ह्यांचं तिरकूट झालं, ह्यांच्या घरातच एकमत झालं नाही. आता जुन्या लोकांची म्हण आहे, शेतीत खत, गावात पत आणि घरात एकमत, हे जर असलं तर सगळ्या गोष्टी साध्य होत्यात. तर ह्यांच्याकडे त्या काही गोष्टी राहिल्या नाही, पण महाविकास आघाडीकडे ते शंभर टक्के त्या तिन्ही गोष्टी आहेत. शेतात खत पण आहे, घरात महाविकास आघाडीत एकमत पण आहे आणि गावात पत पण आहे. म्हणून आमच्यावर लोकांचा विश्वास आहे आणि ह्या माध्यमातून आम्ही लोकांसमोर जाणार आहेत. मग तुमचा लाईटचा प्रश्न असेल आणि तुमच्या रोडच्या समस्या असतील, आता इलेक्शन जवळ आलंय, जसं इलेक्शन डिक्लेअर झालं की दुसऱ्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी आचारसंहिता लागली, इलेक्शन डिक्लेअर झालं, ह्या आचारसंहितेमध्ये भाजपच्या आजी माजी नगरसेवकांनी वाड्या वस्त्यावर जर आता जाऊन बघितलं तर लोकांच्या दारात फक्त दोन किलो सिमेंट, दोन गमेले वाळू, एक गमेलं खडी, टमटम मध्ये नेऊन फक्त दारात फुटिंग भरल्या. किती? एक कावडीचा डबा मांडायचा आणि फुटिंग लावायची आणि त्याला सांगायचं पुढल्या आठवड्यात हे वाळल्यावर तुला सौर ऊर्जा बसू. आता सौर ऊर्जेचा दिवा बसवायला हे वाळायला आठ दिवस लागायचे, पण आठ दिवसात इलेक्शनच होऊन जाते. कावडीच्या डब्याची फुटिंग भरून त्याच्यावर दिवा बसत असतो का? तर हे चुत्या बनवायचा भाजपचा धंदा आहे. त्याच्यामुळं हे लोकांना बी कळून चुकलंय. अनेक वर्ष, तीस पस्तीस वर्ष झालं लोकांना ह्या भाजपच्या माध्यमातून असेल, जे जे नगरपालिकेत सत्तेत आलं तर ह्या लोकांना ह्यांनी चुत्या बनवलं. आणि भाजपची ही जी लोक आहेत तीच तीच चेहरे पुढे येतात. दहा वर्ष झाले, पाच वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले, वीस वर्ष झालं, तेच नगरसेवक, तीच सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि शंभर टक्के लोकांच्या मनात हा विश्वास आहे की ह्यावेळेस हे थांबन. त्याच्यामुळे पूर्ण श्रीगोंदा शहरात आनंदाचं वातावरण आहे. आणि आमचे जेवढे उमेदवार उभे आहेत महाविकास आघाडीची शंभर टक्के काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. महाविकास आघाडी श्रीगोंदा नगर परिषदेवर भगवा झेंडा फडकावणार आणि आमचा विजय होणार. शंभर टक्के आमचे सगळे उमेदवार गुलाल घेणार सगळ्या अकरा प्रभाग मधले आणि श्रीगोंदा शहरामधले. तर दिलेल्या संधीचं शंभर टक्के आम्ही सोनं करू, पण लोकांच्या विकासासाठी करू. मग त्याचा आमच्या आम्ही जे वापर करणार आहेत, रोड चांगले करू, शहरासाठी स्वच्छ पाणी प्यायला देऊ. त्याच्यामुळे लोकांनी ह्याचा निश्चित विचार करावा आणि चांगले निर्मळ मनाचे जसे आम्ही उभा केलेत महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार, तर आमच्यावर तुम्ही विश्वास टाका, आम्ही तुमच्यावर टाकू. दिलेल्या संधीचं शंभर टक्के सोनं करू आणि तुमच्या ज्या ज्या गरजा आहेत त्या गरजा आम्ही शंभर टक्के पूर्ण करू. आणि शंभर टक्के मला एक विश्वास आहे, आमची महाविकास आघाडी शंभर टक्के गुलाल घेणार आणि पालिकेवर आमचा झेंडा भगवा फडकणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी शांतीलाल रामचंद्र पोटे, प्रभाग क्रमांक नऊ मधून मी माझी पत्नी उर्मिला शांतीलाल पोटे यांची उमेदवारी आहे. आणि फिरताना अनेक ठिकाणी रस्ते नाहीत. उदाहरण द्यायचं म्हटलं तर सिद्धरकर भाऊसाहेबांच्या घरासमोर त्यांनी अनेक वेळा पाठपुरावा केला, पण त्यांचा रोड काही झाला नाही. त्यांचा रोड नेहमी पावसाळ्यामध्ये पाण्यामध्ये असतो. आणखीन त्या राऊतमळ्यामध्ये सुद्धा रोडची दयनीय अवस्था आहे. त्या तिथे रस्त्याचा मोठा बिकट प्रश्न आहे. पाणी योजना एवढी मोठी झाली पण अनेक वाड्या वस्त्यांना पाणी नाही. टँकरची व्यवस्था सुद्धा होत नाही. लोकांना पाणी सुद्धा उन्हाळ्यामध्ये तीव्रतेच्या टंचाईमध्ये भेटत नाही. आणि आतापर्यंत अनेक पक्षांनी तेच तेच उमेदवार दिलेले आहेत. आम्हाला घर टू घर गेल्यानंतर इतका आनंदाचा आणि मायेचा हात आमच्यावरून सर्वसामान्य जनता फिरवत आहे की आम्ही आमच्या आयुष्यामध्ये मी वीस वर्ष झालं काम करणारा कार्यकर्ता आहे, संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे, एकदाही पक्ष बदलला नाही. अनेक उमेदवार रोज पक्ष बदलताय, रोज पक्ष बदलाच्या चर्चा सगळ्या महाराष्ट्रावर चालल्या. परंतु आज सांगताना आनंद होतो की महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, काँग्रेसचे राहुलजी गांधी साहेब असतील आणि ज्यांना खरंच सर्वांचा कैवारी जाणता राजा म्हणतात असे शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आमची सगळीकडे झाली तर आमची कुठेही बिघाडी झाली नाही. बाकीच्या सर्व पक्षांची तीन तिघाडी नऊ बिघाडी झालेली आहे. आमचा पक्ष एकत्रित लढत आहे आणि चांगल्या मातब्बर असणाऱ्या भाजपच्या समोर एक मोठ्या प्रकारचं आव्हान आमचं आहे. कारण की श्रीगोंद्यातील परिस्थिती बघितली तर वर्षानुवर्ष खड्डे तेच आहेत. फक्त उमेदवार उमेदवार फक्त ह्या पाच वर्षाची त्या पाच वर्षाला जर लोकांना नमस्कार घालायला आले तर त्या लोकांच्या समस्या अडीअडचणी काय जाणून घेणार. त्यामुळे आम्ही लोकांच्या अडीअडचणी समजून लोकांचे प्रश्न घेऊन आम्ही नेहमी मैदानात असतो. शेतकरी आंदोलन असो, शेतकरी मोर्चा असो, लोकांच्या बाजारभावासंदर्भात आम्ही भांडतो, लोकांच्या पशु पशु दूध दरवाढीसाठी आम्ही भांडतो. सार्वजनिक कामामध्ये आपल्याला जरी काही झालं तरी न डगमगता आपण समाजाचा कामाचा विचार करून आपण तो विचार करत नाही. समाजाच्या कामासाठी अहोरात्र बांधील आहे. आणि आता सर्व लोक सांगतात की तुमच्यासारख्या सर्वसामान्याला, निष्ठावान कार्यकर्त्यांना जर या प- आघाडीने न्याय दिलाय, तर इतर पक्षाने अनेक निष्ठावंतांच्या अन्याय केलाय, त्यांना उमेदवारी नाही. अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. निष्ठावंतांना घरी बसवण्याचं काम इतर पक्षाने केलं. परंतु आम्हाला आज अभिमान वाटतो, आम्ही छोट्या सर्वसामान्य जरी कार्यकर्ते घरातला असतो तरी आज आम्हाला आमच्या पक्षाने आमच्या विश्वास ठेवलाय आणि या जनतेने आमच्या विश्वास ठेवलाय. त्यामुळे उद्याच्या महाविकास आघाडीचा शंभर टक्के नगराध्यक्ष, नगरसेवक यांचा आमच्या सगळ्यांचा गुलाल होणार आहे आणि आमची सर्वसामान्य जनता आमच्या तुतारीच्या आणि मशालीच्या आणि काँग्रेसच्या पंजासोबत आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही आम्ही सर्व सामान्यांच्या अं, जीवावरती आम्हाला जाणवतंय, आम्ही निवडून येणार आहे. रामकृष्ण हरी.
आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवीन नवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.